आम्ही त्या टीकेला भीक घालत नाही.
karjatमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांनी अनेक विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन केलं. त्यानंतर विराट सभेमध्ये विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. मुख्यमंत्र्यांच्या सभेला खुर्च्या रिकाम्या असं म्हणत सामनाच्या फेसबुक पेजवर व्हिडिओ व्हायरल करण्यात आला, पण शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी त्याला हसून दुर्लक्षित केलं. karjatमध्ये ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्यासाठी जनतेचा उसळलेला महासागर अवघ्या maharahshtraनं बघितलेला आहे असं म्हणत शिवसैनिकांनी विरोधकांच्या मोठ्या डोक्यातल्या छोट्या मेंदूची वाहवा उडवलेली दिसत आहे. karjatच्या पोलीस मैदानात अनेक सभा झाल्या, अनेकांनी भव्यता दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण आजची ही विराट सभा ही अभूतपूर्व आहे असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी आक्रमक भाषणातून शिंदे गटातील त्यांचा राजकीय प्रवास मांडला. मुख्यमंत्र्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या असं म्हणणाऱ्या विरोधकांना उघडा डोळे बघा नीट असं प्रेमाने सांगत महेंद्र थोरवे यांनी इग्नोर केल्याचं चित्र दिसतंय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून मतदारसंघाचा झालेला विकास हा विरोधकांच्या भकास डोळ्यांना न सोसवणारा आहे. विरोधकांना ऐतिहासिक सोहळ्यासाठी आणि विराट सभेसाठी जमलेला जनतेचा महासागर दिसला नाही. कदाचित त्यांना डोळ्यात अंजन घालण्याची गरज आहे. मोतीबिंदू ह्या आजारामुळे दूरचं दिसत नाही, म्हणूनच आमदार महेंद्र थोरवे यांच्या दूरदृष्टीचा विकास विरोधकांना दिसला नसेल. विरोधकांना त्यांच्या मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्याची गरज आहे. विरोधकांच्या मोतीबिंदू ऑपरेशनचा खर्च मी स्वतः करेल अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे शहर संघटक नदीमभाई खान यांनी दिलेली आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.